कुठं आहे का पोरगी?
आहे बघा बसले.
कधी आले?
काल आले तुम्ही नव्हताच की, पावसामुळे कुठं थांबला होता.
अरे वा, कधी आले पिलो?
काल आले, काल आले.
हा होय, मी होय ठीक आहे की.
हम्म, कशा आहात?
अगं ते आपलं संडासचे भांडण आहे ते नवीन ना, ते आणायला गेलो होतो. आणि घरी कसं झाले आता, बाहेर दुनियाची घाण आहे, हे आहे.
हम्म, बरे आहे.
मग तू कशी आहेस बरं? ठीक आहे ना? आहे का बरे?
हो,
कॉलेज शिक्षण काय म्हणतं तुझं?
बरं आहे.
लक्ष दे. का नाराज आहे का? मम्मी काय म्हणली का तुला?
नाही मम्मी काय
हा मग बस, नाराज होऊ नको.
मी कशाला काय म्हणते हो पोरीला, एक तर पोरगी एवढ्या दिवसाने आले, मी कशाला काय म्हणते तिला.
बऱ्याच दिवसात ना दिसली मला तू. लेकराला काय बोलले का तू?
नाही हो,
होय
नाही, काय
एकूण ते एक पोरगी आपल्याला कशाला काय बोलू मी.
नाही ना बोलले? मग तू नाराज दिसायला, काय भानगड आहे तुझी?
नाही.
झालं का तुझं शिक्षण संपूर्ण? मोरा
हा चहा आली हो.
हा ना ना तुझं झालं का ते काय किती दहावीचं शिक्षण सगळं कम्प्लीट?
नाही, हा झाले, सुट्ट्यावर आले दोन महिने.
तू आजारी आहेस का?
नाही.
लय हळूहळू बोलते रे एकदम.
नाही, आजारी नाही.
जरा जरा चहा, जरा तरतरी येईल,
हा घे चहा घे.
हम्म,
पी चहा.
नाही काय तर नाराज आहे मुलगी. कोण काय बोलले का तिला?
नाही.
कोण बोललं तर आम्हाला सांग, आम्ही बघतो त्यांना. हा टेन्शन घेऊ नको.
होय काय काय कोणा शाळेत कॉलेजमध्ये कोण काय बोलले का तुला?
नाही.
हा
तुला काय पाहिजे पप्पाला माग तुझ्या सगळं. हा घाबरू नको.
घे चहा घे, चहा घे, पुन्हा बोलू घे. पहिल्यापासून स्वभावच तिचा असा, एवढं लहान बोलते बघ, पहिल्यापासून स्वभाव आहे.
हम्म
काहीतरी मला वाटलं बाहेर गेल्यावर थोडी सुधारली असेल, अजिबात नाही.
हम्म
हाय अशी जागा लग्न व्हायचं तुझं, पुन्हा असं तू जर एवढे लहान लहान बोलायला लागली एवढ्या आवाजाने, हा एखादी सासू जरी तुला कडक भेटली तर कसं जाशील तू?
बघा की आई एवढी बोलकी आणि पोरगी एवढी शांत. हम्म थोडं बोलकं व्हावं लागतंय ग.
हा थोडं बोलकवायला पाहिजे.
आज ह्या कलियुगात राहायचंय म्हणलं ना थोडं बोलकं व्हावं लागतंय. बोलणाऱ्याचं माती सुद्धा विकलं जात आहे, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकलं जात नाही, माहितीये का. बोलकं व्हायचं, जिथं बोलायचं तिथं बोलणं बोललं पाहिजे.
पण लोक म्हणतील ना तुझ्या आई बाबा किती बोलते तर तुला समजलं असेल की आई म्हणली का काय?
असं केलं की लोक फायदा घेतात, गैरफायदा घेतात, माहितीये का. बोलकं व्हायचं, फालतू पण बडबड करायचं नाही, जिथं बोलायचं तिथंच बोलायचं.
हा, माझ्यामुळे माझं ते अचानक जेवणाचं काम आलं की.
आपण आमच्यापाशी कसली लाज आहे ना तुला बोलायला, तू बोलत जा ना आमच्यापाशी, काय एवढं लाजच नाही अजिबात. घे चहा घे.
तुम्ही कुठल्या दवाखान्यात आहे मॅडम? ते दोन्ही ना.
बस झालं तुझं कम्प्लीट शिक्षण?
ते राहू द्या सोडा, पण तुम्ही कुठल्या तर हे जे अध्यक्ष झाला ना पप्पा, कॉंग्रॅच्युलेशन.
हे आभार आहे बेटा, आभार आहे. कसलं त्याला काय नाही रे, तुम्ही शिकला ना. हे गाव आहे, गावात चालतच असते. कसं गावात तंटे बिंटे होत असते ना, ते तंटे होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनला केस आपल्या गावची जाऊ नये.
हम्म.
आपल्या गावातली केस आपल्याच गावात मिटली पाहिजे. तुमचे बांधाचे भांडण असतील, घराचे भांडण असतील, समजा शेतीचे भांडण असतात, जनावरांचे, कोंबड्याचे, गावात कशावरून पण भांडण होतं.
हम्म.
ते भांडणं होऊ नये आणि ते भांडण जे आहे ते गावातल्या गावातच मिटावं. पोलीस स्टेशनला जाऊन खर्च होऊ नये किंवा हाणामारीचा वाद वाढू नये, कोर्ट कचेरीपर्यंत जाऊ नये. आपले सगळं सगळं गाव शांत राहावं ह्यासाठी आपली निवड केली आहे. मग ह्याच्यापेक्षा तर बरं शेवटी आता ते तू म्हणते तर ठीक आहे, ते काय म्हणते ते thank you बिंकू काय म्हणते की तुमचं ते तसं पण असू दे, त्याचा काय विषय नाही.
हम्म. हम्म.
पण ह्याच्यासाठी वाढवलेलं आहे, बाकी काय नाही.
हो.
तुझं तर शिक्षण व्यवस्थित सगळं चालू आहे, पास होण्यासारखं काय आहे का?
आहे.
ठीक आहे, ओके, जा आराम कर जा, जा मोरा. झाला स्वयंपाक पाणी तुझं?
नाही करते की आता.
जा मग कर जा. ती कोणाचं तरी येण्यासारखं ऐकत बसत जाऊ नको, जा.
मला फक्त डोळ्याने एकदा दिसू द्या, कानाने एकदा ऐकू द्या, मग बघते तुम्हाला मी चांगलं.
हा जा, ते पोरगी जाऊ दे पुन्हा बघ.
हम्म उगी मी गप्प बसते म्हणून तुम्ही लय फायदा घ्यायला.
आता मला सारखे लोक भेटणार असे.
माहिती आहे हो, कळतंय मला पण.
हा मग अध्यक्ष आपण अध्यक्ष आता. मोरा अध्यक्षाचं घर आहे, आवाज कमी करा जायचा आता. तंटामुक्ती अध्यक्ष आपण आता लोकांच्या भेटी गाठी होणार, बोलणार आपण लोक सारखे.
एक तर साखर संपले ना, अध्यक्ष व्हायला निघाले, घरी पाहुणे रावळे येणार, कसं काय करायचं? अ अध्यक्ष साहेब, तुमच्या आधी मी घरातले अध्यक्ष आहे, लक्ष द्या.
काय बोल की.
घरात काय साखर तांदूळ ते संपलाय, घरात आता पाहुणे रावळे येणार, त्यांना काय पाजू मी, काय देऊ त्यांना आता? हा पहिला घरात लक्ष द्या, मग बाहेरचं बघा.
अध्यक्षाला अध्यक्ष हे लोकांचे संकट सोडवलं असते, घरातलं संकट तुझे तू बघा, मला सांगायचं नाही आता काय.
अहो पण तुम्ही दिलं तर मी सोडणार ना. द्या बरं, मी माझे मी आणते, मला पैसे द्या, पैसे द्या, मी जाऊन आणते मग किराणा वगैरे काय लागतंय ते.
मला एक माहिती आहे तुला, मला पैसे आणते अध्यक्षाकडे पैसे असते, किस्सा फाटकाय आपला.
तुमची प्रिया आल्यावर चहा मागितली तर तिला काय द्यायचं?
प्रिया आली ना तिचं माझे मी बघीन, तू कशाला एवढं टेन्शन घेते?
का हो असं का करता? कोण पण चार लोक येणार जाणार, उगी म्हटलं मी चेष्टाने.
मग प्रियाच का बोलली मला सांग. हा होय होय.
चार लोक येणार जाणार, त्यांचा आडी अडचणी तुमच्या समोर मांडणार, त्यांना चहा पाणी नको का?
आता अध्यक्षाच्या घरी अध्यक्षाच्या घरी कसं असं रोबाबात नाही
आपल्या दारापर्यंत आलं तर अतिथी देवो भव, अतिथी देवो भव. आपलं काय कर्तव्य आहे? आले की त्यांना चहा पाणी करायचं.
तो पण असं तुला सांगतो ऐक, अध्यक्षाच्या बाबत म्हणजे असं तू ताट राहायचं, असं म्हणजे असं रोबाबात तो
कोण? मग मी आहेच की रुबाबात, पहिला तुमच्या समोर रुबाब, मग बाकी लोकांसमोर रुबाब.
साखर संपली, गुळ संपला, आपल्याला अजिबात सांगायला नाही.
आपण जाऊ, तुम्हाला वेळ नसेल तर मला द्या पैसे, मी जाऊन आणते मग.
अध्यक्षाला पैसा मागत असतो तंटामुक्ती मेटवासाठी मला पैसे देत असते लोक. जा तू बघ म्हणजे ए बाबा बाबा बाबा
मग दिलं तर मग दिलं तर द्या, तर मी आणते तर. अहो आपली पोरं आली, तो पोरांसाठी तर द्या, असं का करायला? आता आपली पोरगी आली, तिला काय करून खाऊ घालता?
आता तो काय कर माझा ऐक, कुठल्या बी किराणा दुकानात जायचं, अध्यक्षाचे बायका म्हणा तुला माल नाही दिला ना,
हम्म हा का तुमच्या बापाचं दुकान आहे का ते, का सासऱ्याचं दुकान आहे ते द्यायला?
अरे गावाचा मालक असल्यासारखं आपण आता तंटामुक्ती अध्यक्ष म्हणतात आपल्याला.
अरे देवा, काय म्हणते की गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा.
सदा बदलला आता, सदा आपला आहे. हा
अरे देवा, अवघड आहे आता, अवघड आहे, अवघड आहे.
या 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 तुम्हाला कळेल. थांब
मला द्या पैसे, नंतर सांगाले.
राह दे, माझ्या चेष्टा केली, आणतो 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 चेष्टा केली.
हा आणा लवकर.
बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो.
अरे गेली की सगळे, कोण आहे मग पाचड बाबा गावाचं की जरा येऊ दे जरा बघते कोणतर.
बर बर बर.
अरे गप्पा ना बघता हो, कोणतर आलेलं का? येऊ दे येऊ दे, म्हणा म्हणा, वरडा वरडा.
पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो.
ये बालका ये ये, काय समस्या आहे ती मला अगोदरच कळली आहे तुझी. ये ये.